हॅलो डख साहेब, नमस्कार. आज मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबरपासूनचा अंदाज द्या सर.
आज देखील आपल्याला मराठवाड्यामध्ये ना विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार रात्रीच्याला.
आज रात्रीला. हां.
तर मग सगळीकडे राज्यात काय होणार आहे आणखीन ना, हे पाऊस चार दिवस परत आणखी एक दोन दिवस परत लांबले पावसाचे.
म्हणजे पाच तारखेपर्यंत पाऊस आहे काय? नो हां, दोन दोन नोव्हेंबरपर्यंत.
नाही नाही, दोन तारखेपर्यंत, दोन नोव्हेंबरपर्यंत.
बरं बरं.
कारण की काय झालं, एक हे चक्रीवादळ निव आता उद्याच्याला हे होईल स्थिरावल अरबी समुद्रातलं, तर बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार झाले
मोठा चक्रीवादळ
आणि ते चक्रीवादळ काय होणार, चेन्नईकडून इकडं हैदराबादहून आपलं तेलंगणातून इकडं वि पूर्व विदर्भाकडून असंच जाईल इकडं छत्तीसगडकडं. पण ते जात जात फिरत फिरत जात असताना काय होईल की आपल्या इकडं त्याच्या एका पंखानं महाराष्ट्रात पाऊस पडेल. मग
पुन्हा प- हां हां.
मग अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान पुन्हा राज्यात पाऊस सुरू होईल.
बरं, अठ्ठावीस एकोणतीस तीसला कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील सर?
मग जास्त इकडं राहील कुठं, यवतमाळ जिल्हा, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे जास्त राहील, नांदेड जिल्हा हे असं.
हं. बरं बरं.
आणि सध्या ह्या दोन दिवस म्हणजे आता ना अठ्ठावीस एकोणतीस इकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील तिकडे देखील पाऊस पडणार आहे.
उत्तर महाराष्ट्रात बी.
ना आपलं नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, कोकणपट्टी
बरं. आणि सर
आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील भाग बदलत पडणारच. म्हणजे सगळीकडे राज्यात दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात, एक दिवस इकडे, एक दिवस इकडे, एक दिवस इकडे, असं दररोज विविध भागामध्ये पडणार आहे. पण सर्व दूर नसते पडत हे पाऊस.
म्हणजे पावसाचं प्रमाण मध्यम पाऊस राहील का सर, हलक्या कुठं तरी?
पेंडॉल तर पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं सोडून पण देईल
म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा, कुठं पडेल कुठं नाही पडेल.
विकुरल्या, आणि कोणाला सोडून पण देईल.
हां हां हां. कुठं पडणारच नाही, फक्त ढगाळ अंशतः ढगाळ हवामानच राहील.
हां, थेंबच येतील नुसते.
बरं
थेंबमध्ये सर्व दूर पडत नसते हे पाऊस.
बरं बरं सर.